नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण फोडणीचा भात किंवा याला मसाला भात म्हटलं तरीही चालतं. बऱ्याच वेळा आपण हा मसाला भात लग्नाच्या पंक्तीमध्ये खातो किंवा कार्यक्रमामध्ये खातो. तर झटपट होणारी रेसिपी आहे. बॅचलर असाल किंवा नवीन शिकणाऱ्या मुली असतील किंवा मुलं असतील तर अशा प्रकारे झटपट बनवून खाऊ शकता. सध्या उन्हाळी कामं चालू असल्यामुळे सकाळच्या गडबडीच्या वेळेत मुलांना बनवून देऊ शकता. उन्हाळा कामामुळे थकवा आला असेल तर झटपट असं बेत तुम्ही करू शकता. आणि बॅचलर असाल तर एवढे मसाले वगैरे तुमच्याकडे नसतील तर गरम मसाला जरी फक्त तुम्ही वापरला आणि बाकीचं साहित्य तरी अगदी मस्त हा मसाला भात होतो किंवा फोडणीचा भात होतो. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चवीला तितकीच भन्नाट होते, अगदी परफेक्ट प्रमाणासह सांगितलेलं आहे. इथं पाव किलोच्या प्रमाणात आपण ही खिचडी पाहतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं आपण पाव किलो कोलम राईस घेतलेला आहे. हा राईस जिरा राईस म्हणून सुद्धा ओळखतात आणि शक्यतो जुना तांदूळ असावा, म्हणजे जुनं तांदूळ पिवळसर असतं, नवीन तांदूळ थोडंसं पांढरं शुभ्र दिसतं. आता हे तांदूळ स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिट आपण ह्याला भिजत ठेवणार आहोत. त्यामुळे पाण्याचं प्रमाण शिजताना कमी लागतं आणि पटकन खिचडी आपली तयार होते. तर आता इथं सात ते आठ काळी मिरी, दोन तीन लवंगा, स्टार फूल, एक मोठी वेलची, चार हिरवी वेलची, जावित्री, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि तीन ते चार तेजपत्ते. आता इथं एक मोठ्या आकाराचा कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर, दोन बटाटे आणि सात ते आठ हिरवी मिरची आणि उभा कांदा कट करून घ्यायचा आहे आणि टोमॅटो बारीक कट करून घ्यायचा आहे. आणि बटाट्याचे सालं जे आहेत ती मी न काढता इथं घेतलेले आहेत. आता इथं कुकरमध्ये तीन पळी तेल टाकून घेऊया, का तर ह्या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्यात. थोडंसं तुम्हाला कमी वापरायचं असेल तेल तरीही चालतं. आता इथं तेल थोडंसं गरम झालं की जिरे टाकून घेऊया. जिरे थोडेसे लालसर झाले की त्याच्यामध्ये खडे मसाले टाकून घेतलेले आहेत. खडा खडे मसालेसुद्धा जास्त असं करपतील असे भाजून घ्यायचे नाहीत. अगदी थोडंसं परतून झाले की त्यामध्ये बटाटा टाकायचं. बटाटा शिजायला वेळ लागतं, तेलामध्ये बटाटा परतून घेतलं की त्याची चव आणखीन छान लागते. आणि शक्यतो थोडे थोडेसे मोठे तुकडे ठेवायचे बटाट्याचे आणि सालासकट, म्हणजे त्याची चव आणखीनच छान लागते. बटाटा थोडं लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊयात. परतल्याला लगेचच कळतं, खूप जास्तसुद्धा परतून घ्यायचं नाही. जास्त वेळ ब बटाटा परतलं तर मग ना खूप शिजल्या जातं, त्यामुळे थोडंसंच परतून घ्यायचं आहे. इथं पाव चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे मी, का तर बटाटा किंवा जे भाज्या आपण टाकणार आहोत त्या व्यवस्थित परतून त्याला चव लागावी यासाठी. तर आता हे बटाटा छान परतल्यानंतर हिरवी मिरची टाकून घेऊया. हिरवी मिरची थोडंसं तेलात परतून घेतल्यानंतर त्याचं जे तिखटपण आहे ते ह्या भाज्यालासुद्धा लागतं. आता कांदा टाकून घेऊया. कांदासुद्धा थोडासाच परतून घ्यायचा आहे, खूप लाल वगैरे करायचं नाही. टोमॅटो जे आहे ते शेवटी टाकायचं आहे, टोमॅटो पटकन परतले जातो त्यामुळे. आता हे कांद्याचंसुद्धा थोडंसं कच्चंपण निघावं एवढंच परतून घ्यायचं आहे. थोडंसं सॉफ्ट झाला की बाकीचं साहित्य आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. खूप असं एकजीव होईपर्यंत आपल्याला हे परतायचं नाही. आता आपण इथं अर्धा चमचा हळदी पावडर टाकून घेऊया, पाव चमचा लाल तिखट. लाल तिखट ऑप्शनल आहे, हिरवी मिरची तिखट असेल तर लाल तिखट वापरायची गरज नाही, पण थोडीशी झणझणीत असायला हवी खिचडी. आणि एक चमचा धने जिरे पावडर टाकून घेतले आणि पाव चमचा घरकुल मसाला किंवा तुमच्याकडे जे गरम मसाला आहे ते वापरला तरी चालेल किंवा अर्धा चमचा टाकला तरीही चालतं. कुठलाही गरम मसाला तुम्ही वापरला तरी एकदम मस्त अशी ही खिचडी तयार होते. आता हे परतून घेऊया. हे मसाले टाकताना गॅस जे आहे ती लो फ्लेमवर करायचं आहे, म्हणजे मसाले जळणार नाहीत. आणि ह्या स्टेजला मसाले टाकल्यानंतर किंवा हळदी टाकल्यानंतर खिचडीचा कलर छान येतो. आता हे टोमॅटोसुद्धा आणि कोथिंबीर कट करून घेतलेली याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे छान परतून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट परतून झाल्यानंतर आता आपण इथं एक चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेऊया. अद्रक आणि लसूणची पेस्ट तेलामध्ये मी टाकलेली नाही, ह्या स्टेजला जरी टाकली तरी अगदी गरम असल्यामुळे याच्यात पटकन परतून जाते आणि भाज्याची चव ह्या अद्रक लसूणच्या पेस्टमुळे छान लागते, त्यामुळे शेवटी टाकून घ्यायचे. आता हे भिजवलेलं तांदूळाचं पाणी काढून घेतलेलं आहे. पाणी मोजून म्हणजे जेवढं तांदूळ आहे आपलं, आपण इथं वीस मिनिट तांदूळ भिजवले त्यामुळे दीड ग्लास पाणी वापरतोय एक ग्लास तांदळासाठी. आणि तांदूळ भिजवत नसाल तर एक ग्लास तांदळासाठी तुम्हाला दोन ग्लास पाणी वापरायचं आहे. मग खिचडी करा किंवा साधा भात जरी केला तरी दुप्पट पाणी वापरायचं आहे. भिजवल्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी लागतं आणि कमी वेळेमध्ये खिचडीसुद्धा एकदम मऊसूत अशी शिजल्या जाते. आता तांदूळ टाकल्यानंतर सुद्धा एकाच दोन मिनिट आपण ह्याला छान परतून घेऊया. आणि इथं तुम्हाला जर वाटत असेल तेलाचं थोडं प्रमाण जास्त वाटते तर दोन पळी जरी टाकलं तरीही चालतं. आता ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न आहे कितपत टाकायचं ते. आता हे छान असं परतून घेऊया याच्यामध्ये. आता हे बऱ्यापैकी परतून झाले. इथं मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. आता दीड ग्लास पाणी आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तर पाणी गरमच करून घ्यायचं आहे. थंड जर पाणी टाकलं तर तांदूळ जे आहेत ते फुलल्या जातं, त्यामुळे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आता इथं छान हलवून घ्यायचं, का तर खाली भाज्या वगैरे चिकटलेल्या असतील आणि गॅस चालू केला की खाली बुडाला लागू नये यासाठी.
आणि इथं एक उकळी आली. आता इथं पाव चमचा परत मी मीठ टाकलेलं आहे, म्हणजे बरोबर फुल भरून अर्धा चमचा ते पाऊण चमचा मीठ इथं पाव किलोसाठी लागतं. आता मीठ टाकल्यानंतर सुद्धा छान असं हलवून घ्यायचं आहे आणि चेक करायचं आहे की मीठ बरोबर आहे का ते. कुठलीही भात असो खिचडी असो, मीठ जर व्यवस्थित असेल तर ती चवीला छान लागते, त्यामुळे मीठ प्रत्येक वेळी चेक करायचं आहे. आता थोडीशी उकळी निघायला लागली, हे बघा अशा प्रकारे परत एकदा मी हलवून घेतले जेणेकरून मीठ जे आहे ती पूर्ण विरघळलं जाईल. आता याला झाकण लावून घेऊया. झाकण लावल्यानंतर आपल्याला याच्या दोन शिट्ट्या करायच्यात लो फ्लेमवर आणि त्याच्यानंतर हवा पूर्ण निघेपर्यंत आपण हे कुकर असंच ठेवणार आहोत. तर दोन शिट्ट्या झाल्याच्या नंतर आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि हे कुकर थोडंसं हवा जाईपर्यंत तसंच ठेवलं होतं मी, तरी पण ह्याची हवा काढून घेतलेली आहे. आता आपण कुकर खोलून घेऊया. एकदम परफेक्ट आणि एकदम मोकळा मोकळा हा हा फोडणीचा भात किंवा मसाला राईस आपला तयार झालेला आहे. जे अवेलेबल आहे, फक्त मिठाचं प्रमाण किंवा तिखटाचं प्रमाण बरोबर असेल तर बॅचलर जरी असाल तरी गडबडीच्या वेळेमध्ये तुम्ही झटपट बनवूनही खाऊ शकता. तर बघू शकता आपले पुलाव जे आहे ते अगदी मोकळा मोकळा झालेला आहे, बिलकुल चिकट नाही किंवा चवीला सुद्धा तितकाच परफेक्ट असं झालेलं आहे. गडबडीच्या वेळेमध्ये तुम्ही अशा प्रकारे बनवून खाऊ शकता. कुठल्याही वेळेमध्ये अगदी झटपट होणारी रेसिपी आहे तर आजची. आणि मोकळा झालाय म्हणजे शिजला नाही असं होणार नाही, तर अगदी मौसूद असं हे शिजलेलं आहे. तर झटपट होणारा लग्नाच्या पंक्तीतील असो किंवा कुठल्या कार्यक्रमामधला हा मसाला भात रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.